प्रकल्प आणि पाचवा टप्पा आज सिंदफळमध्ये या ठिकाणी पाचव्या टप्प्याचं पाहणीच्या नावाने स्थानिक आमदार राणा पाटील या ठिकाणी उद्घाटनाच्या बेतात होते. आम्ही सर्व रहिवासी या ठिकाणी जमा झालो, शेतकरी जमा झालो. आज या ठिकाणी त्यांना आम्ही जलसंपदाच्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारत होतो की आपण हे जे पंप हाऊस बांधलेलं आहे, गेली 10 वर्षापासून बांधतात, तिथले जे शेतकरी आहेत राजेंद्र भोजने, हे मूळचे शेतकरी असून त्यांचं जवळजवळ 75 गुंठे रान या ठिकाणी जमीन या पंप हाऊस करता गेलेली आहे. परंतु अद्यापही त्यांना कुठली नोटीस आणि एक रुपयाही मिळालेला नाही. दुसरे संतोष भोजने, धनाजी भोजने यांची 4 एकर जमीन या तलावामध्ये गेलेली आहे. जवळजवळ 2000 सालापासून हा तलाव चालू आहे, काम चालू आहे. जवळजवळ 24 वर्ष झालं या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाहीये. या प्रश्नासाठी आम्ही इथे या ठिकाणी आलो तर उद्धटपणे राणा पाटील आमच्या शेतकऱ्यांना आम्हाला या ठिकाणी कुत्रा म्हणून संबोधतात. प्रथमतः मी त्यांचा जाहीर निषेध करतो. 2008 साली विलासराव देशमुख साहेबांनी या 21 TMC पाण्याला मंजुरी दिलेली आहे आणि आतापर्यंत महाआघाडीचं सरकार असताना काम चांगल्या प्रगतीपथावर असताना काम चांगल्या प्रगतीपथावर होतं, परंतु महायुतीचे सरकार आल्यामुळं गोंधळात त्यांचं 4.5 वर्ष गेले. आज 4-8 दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे आणि आज त्यांनी उद्घाटनाचा घाट, काही काम अर्धवट आहे पूर्णपणे. आज पांगरवाडी तलावापासून कॅनल येणार आहे, ते अर्धवट आहेत. आज तलावामधलं पाणी पाहणीच्या नावाखाली या ठिकाणी टेस्टिंगच्या नावाखाली उचलण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु या तलावामध्ये जनावरांसाठी पाणी राहणार नाही, शेतकऱ्यांसाठी पाणी राहणार नाही. आज एवढंच बोलत असताना त्यांनी आमच्या सर्व शेतकऱ्यांवर आणि यांच्यावर आगपकड केली. त्यामुळे मी पहिल्यांदा त्यांचा जाहीर निषेध करतो. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी याला मंजुरी दिलेली आहे. आमचे नेते मधुकररावजी चव्हाण साहेबांनी याला पाठपुरावा केलेला आहे. त्यांचं कुठंच नाव घेतलं जात नाही. खासदार ओमप्रकाश निंबाळकर यांनी पाठपुरावा केलेला आहे. आमदार कैलास पाटील यांनी विधानसभेत प्रश्न मांडलेले आहेत. त्यांना न बोलवता हा कार्यक्रम उरकण्याचा या ठिकाणी प्रयत्न होता, तो आम्ही हाणून पाडलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही हे काम पूर्ण करू या ठिकाणी आश्वासन आम्ही या ठिकाणी.
या कार्यक्रमाची पत्रिका नव्हती किंवा काहीच नव्हतं, तरी तुम्ही हा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे असा अर्थ कसा काढला?
आज पत्रकार बांधवांना ज्यावेळेस सगळ्यांना निरोप आले त्यावेळेस पत्रकार बांधव म्हणले की आम्हाला या ठिकाणी निरोप आले, तुम्हाला निरोप आलेले आहेत का? या ठिकाणचे शेतकरी सगळ्यांनी म्हणले की इथं मंडप या ठिकाणी खुर्च्या आणि कुठल्या तरी विभागातर्फे तिथं काम चालू आहे. आम्ही अधिकाऱ्यांना बोलवलं तर अधिकारी म्हणतात आमचा काही संबंध नाही याच्याशी. म्हणजे याच्यात सगळं काय आहे, हे स्वतःच्या स्वतः रचायचं, सगळं कार्यक्रम रचायचा, आपल्याला श्रेय घेण्याचं काम हे राणा पाटील करत आहे.
तुम्ही एका तलावाच्या भूसंपादनाचा, शेतकऱ्यांचं भूसंपादन केलंय शेतीचं तलावाच्या निमित्तानं, त्याचा उल्लेख केला, काही शेतकऱ्याची नावं सांगितली. 2000 पासून, 2000 साली ते भूसंपादन झालंय असं म्हणतात. तुम्ही या गटातून जिल्हा परिषद सदस्य होतात, अध्यक्षही होतात, मधल्या काळात त्या शेतकऱ्यांचा पाठपुरावा तुम्ही केला नाही का?
नाही नाही, प्रत्येक वेळेस आम्ही आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे. मला वाटतं की या आपण जर मागच्या सगळ्या काळातलं बघितलं असेल, आम्ही मधुकरराव चव्हाण साहेब हे प्रत्येक वेळेस आमच्या सर्व नेत्या लोकांना या गोष्टीची आम्ही त्या त्या ठिकाणी सूचना पण केलेली आहे.